मराठा आरक्षणावरून सरकारकडून गाजर दाखवण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतर विरोधक आक्रमक. विधानसभेत मराठा आरक्षणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेल्या भाषणावर विरोधकांनी नाराजी व्यक्त केली आहे. 24 डिसेंबरपर्यंत सरकारला मराठा आरक्षण देता येत नसल्याने त्यांनी आता गाजर दाखवायला सुरुवात केली असल्याची टीका विरोधकांनी केलेली आहे. विधिमंडळ परिसरात पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री eknathshinde यांनी विधानसभेत मराठा आरक्षणावर उत्तर दिल्यानंतर विरोधकांनी आपले म्हणणे मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र विधानसभा अध्यक्षांनी विरोधकांची विनंती फेटाळून लावली. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला.
तमाम महाराष्ट्रातला मराठा समाज वाट बघत होता की सन्माननीय मुख्यमंत्री काय बोलतायत. सगळ्या समाजाचं लक्ष होतं, विधिमंडळाचं लक्ष होतं की आज नेमकं आरक्षणाबाबत काय निर्णय होणार, काय भूमिका घेणार. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाचा विश्वासघात झाला आहे हे वास्तव आज महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघ. 24 तारीख मागण्यात आली. 24 तारखेला जे होणार नव्हतं, करणार नव्हतं त्याचं आश्वासन देण्यात आलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे. याला सरकार जबाबदार आहे. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सरकारला सर्व बाबतीत सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आम्हाला वाटलं काहीतरी यामधून मार्ग निघणार आहे. तारीख ज्यावेळी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देत आहेत त्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आशा वाटली होती की काहीतरी पक्का निर्णय होणार, परंतु मराठा समाजाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे, फसवलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि या बाबतीत पुढच्या काळामध्ये काय सरकारची भूमिका असणार आहे या संदर्भात विचारणा करत असताना देखील सभागृह 10 मिनिटांसाठी बंद करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. म्हणजे बोलायचंच नाही कुणी अशा पद्धतीचं जे काय वातावरण आज आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
Bureau report, SBN Marathi.